नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण ख्रिसमसच्या वेगवेगळ्या डिशेस शिकतो. तर आता एक मस्त क्रंची हेल्दी सॅलड शिकणार आहोत. ह्या सॅलडमध्ये सगळे फ्रूट्स आहेत, फ्रूट पंच आहे, त्याचबरोबर क्रंच पण आहे. तर आता आपण त्या सॅलडला काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला ख्रिसमस चाट बनवण्यासाठी, ख्रिसमस फ्रूट चाट बनवण्यासाठी आपल्याला सिमरन हे फळ महत्त्वाचं आहे. सिमरन फळ आहे, त्याचे काप करून घेतलेले. त्याचबरोबर पेर आहे, स्ट्रॉबेरी आहे, केळी आहेत पिकलेली, सफरचंद आहे, डाळिंब आहे आणि त्याचबरोबर आपण मोसंबी सोलून घेतलेली आहे, लाल पेरू आहे, हे किनोवाचे फ्लेक्स आहेत आणि हा चाट मसाला आहे. त्याचबरोबर आपण ब्राऊन शुगर घेतलेली आहे. ही पुदिना आहे आणि हे बेझल लीव्स आहेत. तर आपण ख्रिसमसला खाल्ला जाणारे सिमरन फ्रूट चाट करायला घेऊया. हे फ्रूट चाट छान टँगी, क्रिस्पी मस्त लागतं. आपण सगळ्यात प्रथम पेर घेतोय. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण ह्याचं प्रमाण प्रत्येकाचं ठरलेलं आहे. स्ट्रॉबेरी, सफरचंद घातलं, पेर घातलं, स्ट्रॉबेरी घातलं. आपल्याला टँगीनेससाठी किंवा असं मस्त चटपटा टेस्ट येण्यासाठी आपण मोसंबी घालतोय. एक क्रंच येण्यासाठी लाल पेरू घालतोय. त्याचबरोबर आपल्याला छान टेस्ट लागण्यासाठी डाळिंब घालतोय. हे अतिशय कलरफुल, टेस्टी, मस्त चवीचं सॅलड तयार होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण असतं ते सिमरनच्या फ्रूटचं. हे सिमरनचं फ्रूट आपण त्यामध्ये घालतोय. हे बारीक बारीक कट करून घेतलेले. त्याचबरोबर आता आपण थोडीशी ब्राऊन शुगर घालतोय आणि चाट मसाला घालतोय. चाट मसाल्याने त्याला मीठ वगैरे, सेंदेलम वगैरे असल्यामुळं छान टेस्ट येणार आहे. सगळ्यात शेवटी केळं घालायचं आहे, कारण हे केळं थोडं काळं पडण्याची शक्यता असते. आणि आता आपल्याला किनोवाचे फ्लेक्स घालायचे. किनोवा अतिशय छान टेस्टी लागतं, त्याचबरोबर अतिशय हेल्दी असतं. किनोवाच्या फ्लेक्सनी त्याला छान क्रंच येणार आहे. आता यामध्ये आपण बेझिलची पानं तोडून टाकायची आहेत. बेझिलची पानं कधीही चिरायची नाही, कायम तोडून टाकायची किंवा अख्खी ठेवायची.
चिरलं बेझिल आणि पुदिना चिरलं की त्याला ऑक्सिडेशनची प्रक्रिया सुरू होते, म्हणून बेझिलची पानं आणि पुदिन्याची पानं कायम तोडून टाकायची. ह्याने एक खूप मस्त त्याला स्वाद येतो आणि एक सुहास येतो छान. आणि आपण हे सगळं छानपैकी हलवून घ्यायचं आहे. असं मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं. ही अतिशय सॅलड चवीला अतिशय छान लागतं, टँगी, गोड, मस्त चटपटीत. तर आपण एका डिशमध्ये सर्व करूया.